शिक्षण मंडळ भगूर संस्था संचलित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड येथील कला शिक्षक देवहिरे आणि विद्यार्थ्यांनी बोरांचा वापर करत श्रीरामाची प्रतिकृती साकारत जय श्रीरामचा जयघोष केला. कोट्यवधी भारतीयांचं श्रद्धास्थान श्रीरामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या काही दिवसात दिमाखदार तेवढ्याच पवित्र धार्मिक वातावरणात पार पडणार आहे. यानिमित्त ठिकठिकाणी श्रीरामाला विविध प्रकारे अभिवादन केलं जात आहे. रामायणातील शबरी मातेची रामभक्ती तसंच उष्टी बोरं ही गोष्ट सर्वश्रुत आहे. बोरांपासून श्रीरामाची प्रतिमा तयार करण्याची संकल्पना कलाशिक्षक देवहिरे यांना सुचली. अयोध्या इथं प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून देवहिरे तसंच विद्यार्थ्यांनी 8 बाय 8 आकारात ही कलाकृती साकारली. या प्रयोगासाठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बोरं आणण्याचं आवाहन मुख्याध्यापक विजय सानप सर तसंच पर्यवेक्षक भीमराव बोढारे यांनी केलं होतं. अनेक विद्यार्थ्यांनी बोरं जमा केली. विद्यार्थ्यांचा उत्साह बघून कलाशिक्षक देवहिरे यांनी त्यांनाही या उपक्रमात सहभागी करून घेत त्यांना प्रेरित केलं. 3 कॅरेट बोरांच्या रंगाप्रमाणे वर्गीकरण करत तब्बल 16 तास कला आणि भक्तीचा संगमच ही कलाकृती ठरली. यासाठी 3 कॅरेट बोरांचा वापर करण्यात आला. कलाकृती पूर्ण झाली तेव्हा बोरांचा आणि श्रीराम भक्तीचा दरवळच भाटगाव परिसरात पसरला होता. बोरांचा वापर करत पर्यावरणपूरक पद्धतीनं साकारलेली श्रीरामाची ही कलाकृती जगातील पहिलाच प्रयोग ठरला आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना तसंच कलाकृती बघण्यासाठी पंचक्रोशीतील विद्यार्थी तसंच पालकांची गर्दी होते. News bureau, KASMADE update, Bhatgaon.